नमस्कार, स्वागत आहे तुमचं वेध मराठी मनाच्या या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या लोकसभेच्या निवडणुकीची धामधूम चालू आहे आणि महाराष्ट्रात एक मतदारसंघ खूप चर्चेत आहे, तो म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघ. महाराष्ट्रात बारामती लोकसभा निवडणुकीची चर्चा जास्त होतीये, कारणही तसंच आहे. सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे हा सामना रंगला आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ही रंगत कशी सुरू झाली. राष्ट्रवादी पक्ष फुटला आणि अजित पवार महायुतीत सहभागी झाले. त्यानंतर राजकारणातली बरीच गणितं बदलली. सध्या बारामतीत राष्ट्रवादीचे दोन्हीही गट बारामती लोकसभेसाठी प्राणपणाला लावून प्रचार करत आहेत. सुप्रिया सुळे यांच्यासाठी अख्खं कुटुंब प्रचारात उतरलेलं आहे. सुप्रिया सुळे यांची मुलगी रेवती सुळे याही प्रचारात उतरल्या आहेत. रेवती सुळे या पहिल्यांदाच आपल्या आईच्या प्रचारात सहभागी झाल्या आहेत. सुनेत्रा पवार व त्यांचे दोन्ही चिरंजीव पार्थ आणि जय हेही प्रचारात हिरहिरेने भाग घेताना दिसत आहेत. कुटुंब रंगलंय प्रचारात असं सध्या दिसतंय. असं असूनही सध्या पवार कुटुंब हे महाराष्ट्रात खूप चर्चेला जात आहे. बारामतीकरांना प्रथमच दोन पवार उमेदवार म्हणून लाभले आहेत. सुनेत्रा पवार यांच्या पाठीमागे महायुतीचे भक्कम शिलेदार उभे केले आहेत. त्यामुळे साहजिकच त्यांचं पारडं आत्ता तरी जड दिसतंय. सुप्रिया सुळे या संसदरत्न व तसेच त्यांचा अनुभव ही दांडगा आहे. त्यामुळे अनुभवाच्या जोरावर किती मतांनी जिंकतात हे बघण्यात खूप मजा येणार आहे. अर्थात प्रचारतंत्र हे निवडणुकीचे प्रभावी माध्यम असतं. लोकसभेचे निकाल जेव्हा घोषित होतील तेव्हा कोण सरस ठरतं यावर अख्ख्या महाराष्ट्राचं लक्ष असणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.